इतिहास इयत्ता अकरावी संपूर्ण स्वाध्याय पाठ अकरावा दक्षिण भारतातील राजसत्ता. चला या पाठाचा स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला अ, खालील योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक, वाकाटक घराण्यातील प्रसिद्ध राजा टिंबटिंब हा होता. अ सर्वसेन, ब प्रवरसेन, क जयसिंग, ड चंद्रगुप्त. उत्तर आहे प्रवरसेन. दोन, दुसरा पुलकेशीने दक्षिण दिग्विजय करून टिंबटिंब हे बिरुद धारण केले. परमेश्वर, विषयपती, देशाधिपती, सत्याजय. उत्तर आहे परमेश्वर. तीन, कालिदासाने टिंबटिंब हे काव्य नागपूरजवळील रामटेक या ठिकाणी रचले. अ शाकुंतल, मेघदूत, मालविकाग्निमित्र, हरिविजय. याचं उत्तर आहे मेघदूत. चार, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती टिंबटिंब काळात झाली. चालुक्य, पल्लव, चेर, राष्ट्रकूट. या पर्यायापैकी योग्य उत्तर आहे राष्ट्रकूट. जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती राष्ट्रकूट काळात झाली. ब ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. अ गट ब गट. एक, सेतुबंध काव्य पाणिनी, हरिविजय ग्रंथ सर्वसेन. तीन, इंडिका ग्रंथ मॅगेस्थेनिस. चार, संगीत रत्नाकर शारंगदेव. चुकीची जोडी आहे सेतुबंध काव्य पाणिनी आणि अचूक जोडी आहे सेतुबंध काव्य दुसरा प्रवरसेन. प्रश्न दोन, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. एक, दक्षिण भारतात चालुक्यांची प्रबळ सत्ता निर्माण झाली. उत्तर एक, पहिल्या पुलकेशीने चालुक्यांच्या राज्याचा विस्तार केला. अश्वमेध यज्ञ करून त्याने महाराज ही पदवी धारण केली. दोन, कीर्तिवर्माने कदंब व उत्तर कोकण जिंकले. तीन, दुसरा पुलकेशी याने दक्षिण भागात दिग्विजय करून चालुक्यांची सत्ता अधिक बलवान केली. त्याने कदंब, मौर्य, कलचुरी, राष्ट्रकूट, लाट, मालव व गुर्जर अशा अनेक राजांना पराभूत करून विदर्भ, महाराष्ट्र व कर्नाटकात विस्तीर्ण साम्राज्य प्रस्थापित केले. अशा प्रकारे दक्षिण भारतात चालुक्यांची प्रबळ सत्ता निर्माण झाली.
दोन. महाराष्ट्राच्या इतिहासात यादव कालखंडाला महत्त्व आहे. उत्तर, महाराष्ट्राच्या इतिहासात यादव कालखंडाला विशेष महत्त्व आहे कारण एक. या काळात सांस्कृतिक प्रगती झाली. दोन. या काळात महानुभाव व वारकरी पंथ उदयास आले. तीन. या काळात खानदेशात पाटण येथे, कर्नाटकात सोलोटकी येथे आणि मराठवाड्यात पैठण येथे विविध विद्या व शास्त्रांची अध्ययन केंद्र कार्यरत होती. चार. या काळात अनेक विषयावर संस्कृत ग्रंथाची रचना झाली. पाच. या काळात माहीमभट्टाने लीळाचरित्र, मुकुंदराजाने विवेक सिंधू आणि ज्ञानदेवाने भावार्थ दीपिका हे मराठी ग्रंथ लिहिले. वारकरी संप्रदायातील नामदेव, जनाई, चोखोबा या संत कवींनी अभंग रचना केली. सहा. या काळात अनेक हेमाडपंथी मंदिरे बांधली गेली. प्रश्न तीन, टिपा लिहा. एक. दक्षिण भारतातील राजव्यवस्था. उत्तर एक. दक्षिण भारतातील राज्यव्यवस्थेत महादंडनायक, राष्ट्रिक, देशाधिकृत, अमात्य, आयुक्त यासारखे अधिकारी होते. चोळ प्रशासनात अधिकाऱ्यांच्या मंडळांना उदानकुट्टम असे म्हटले जायचे. दोन. राज्य अनेक मंडळात, प्रांतात विभागले जात असे. मंडळाचे अधिकारी राजघराण्यातील सदस्य असत. तीन. राज्याचे प्रशासन अत्यंत कार्यक्षम होते. चार. ग्रामसंस्था स्वायत्त होत्या. ग्रामसभा गावाचा कारभार पाहत असे. पाच. ग्रामसभेच्या प्रमुखास ग्रामभोजक, ग्रामकूट म्हणून ओळखले जात असे. त्यांची निवड गावकरी करीत असत. काही वेळा ही नेमणूक राजा करीत असे. दोन. दक्षिण भारतातील नाणी. उत्तर, मौर्य साम्राज्याच्या काळात मौर्याची नाणी चलनात होती. दोन. मौर्य साम्राज्याच्या अस्तानंतर पांड्य राजांनी स्वतःची आहत नाणी पाडली. त्यावर सूर्य, घोडा, स्तूप, वृक्ष, मासा यासारख्या आकृत्या कोरलेल्या असत. चेरांच्या नाण्याच्या एका बाजूला धनुष्यबाणाची तर दुसऱ्या बाजूला हत्तीची आकृती कोरलेली असे. तसेच त्यांचे राजचिन्ह व्याघ्रही पाहायला मिळते. त्यांची नाणी सोन्याची, चांदीची व तांब्याची असत. राजराजा या राजाच्या नाण्यावर राजराजाची प्रतिमा व व्याघ्र आकृती कोरलेली असे व त्यावरचा मजकूर देवनागरी लिपीत कोरलेला असे.
चार. रोमशी असणाऱ्या व्यापारामुळे रोमन नाणी देखील या प्रदेशात सापडली आहेत. त्यावर भारतीय राजांची आकृती उमटवून ती परत चलनात आणली जात असत. प्रश्न चौथा, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे खालील प्रश्नांचे सविस्तर उत्तर लिहा. शिलाहार घराण्याविषयी माहिती लिहा. अ. संस्थापक, ब. दक्षिण कोकणचे शिलाहार, क. उत्तर कोकणचे शिलाहार आणि ड. कोल्हापूरचे शिलाहार. संस्थापक विद्याधर जीमूतवाहक याचा उल्लेख आद्यपुरुष म्हणून तीनही शाखांचे राजे करतात. ते स्वतःला तगरपुराधीश्वर असे म्हणून घेतात. म्हणजेच या घराण्याचा मूळ पुरुष वाहन हा उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर गावातून आला असावा. ब. दक्षिण कोकणचे शिलाहार. एक. शिलाहारांची दक्षिण कोकणातील सत्ता सनफुलय्या राजाने स्थापन केली. दोन. त्याचा मुलगा धम्मियार याने बलिपट्टण हे गाव वसवले व तिथे एक किल्ला बांधला. तीन. आदित्यवर्माने राज्य ठाण्यापासून गोव्यापर्यंत वाढवले. चार. या घराण्याचा शेवटचा राजा रट्टराज होता असे खारेपाटण येथे सापडलेल्या ताम्रपटानुसार दिसते. क. उत्तर कोकणचे शिलाहार. एक. कपर्दी हा उत्तर कोकणच्या शिलाहारांचा संस्थापक होता. तो प्रारंभी राष्ट्रकूटांचा मांडलिक होता. दोन. उत्तर कोकणच्या शिलाहार राजांनी ठाणे येथे आपली राजधानी स्थापन केली. तीन. पुल्लशक्ती झंज पहिला व दुसरा वज्जड, छित्तराज पहिला अपरार्क, मल्लिकार्जुन आणि सोमेश्वर हे या घराण्यातील काही कर्तबगार राजे होत. चार. यां त्यांच्यातील अंतर्गत भांडणाचा फायदा घेऊन कोल्हापूरचे शिलाहार आणि कदंब यांनी उत्तर कोकणचा काही भाग जिंकला. पाच. छित्तराजचा भाऊ मुमुन्नी यांनी अंबरनाथ येथे अमरेश्वर महादेवाचे भव्य मंदिर बांधले. ड. कोल्हापूरचे शिलाहार. एक. जतीक हा कोल्हापूरच्या शिलाहार घराण्याचा संस्थापक होता. दोन. कोल्हापूरच्या शिलाहारांची सत्ता सातारा, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी आणि बेळगावावर होती. तीन. न्यायवर्मा चंद्र दुसरा जतीक, मारसिंह दुसरा गुहल, पहिला व दुसरा भोज, बल्लाळ, गंडारादित्य, विक्रमादित्य इत्यादी या घराण्याचे नामवंत राज्यकर्ते होते.
दुसरा भोज हा कोल्हापूरच्या शिलाहार घराण्यातील महत्त्वाचा राजा होता. कोल्हापूर, वळीवडे व पन्हाळा या राजधान्या त्यांनी वसवल्या. पाच. खिद्रापूर येथील कोपेश्वर महादेवाच्या भव्य मंदिराची निर्मिती या घराण्याच्या राज्यकर्त्यांनी केली.